लाडक्या बहिणी संदर्भात आता खूप महत्त्वाचे अपडेट आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर व डिसेंबरचे पैसे अजून बऱ्याच लाडक्या बहिणींना मिळाले नाही आहे आणि त्यांनी या संदर्भात आता रास्ता रोकोसुद्धा जागेजागी रास्ता रोको सुरुवात केलेली आहे. आता नेमकाच त्यांनी मुंबई व कोलकाता रस्ता त्यांनी अडवला होता. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर व डिसेंबर असे एकूण 3000 रुपये द्यावे. बऱ्याच लाडक्या बहिणींना अजून ekyc झालेली नाही आहे. ekyc झाली नसल्यामुळे लाडक्या बहिणीच्या अकाउंटला ते पैसे येऊ शकले नाही. आता लाडक्या बहिणींना इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे लाडक्या बहिणीची ekyc होऊ शकली नाही. अजून त्यांना जानेवारीचा महिना, पूर्ण महिना किंवा डिसेंबर जोपर्यंत ekyc होत नाही तोपर्यंत त्यांना तारीख लांबून द्या, अशी आता मागणी त्यांच्यासाठी त्यांनी केलेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबरचे बरं ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केली त्यांना पैसे आलेले आहे आणि ज्यांनी ekyc केलीच नाही अजून त्यांचे पैसे आलेले नाही. पण अशाही काही लाडक्या बहिणी आहे की त्या पात्र असतानाही त्यांची इंटरनेट अभावे ekyc होऊ शकली नाही व त्यांच्याकडे काही वेळेच्या अभावामुळं त्यांची ekyc होऊ शकली नाही. आता त्यांना पुन्हा तारीख लांबून द्यावी अशी त्यांनी आता मागणी केलेली आहे. नेमकाच त्यांनी कोलकाता व मुंबई हायवे अडवलेला आहे आणि त्याची समजूतसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची समजूत काढलेली आहे. आता बघता येईल आता पुढं काय होतं काय नाही. लाडक्या बहिणींनो, तुमचाही हप्ता आला का कमेंटमध्ये निश्चितच कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.